नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. आयुष्यामध्ये खूप श्रीमंत होण्यासाठी होण्यासाठी नोटामध्ये ठेवा ही एक वस्तू, नोटा तुमच्या वाढत जातील. तुमची जी करोडपती इच्छा होण्याची आहे ती नक्की पूर्ण होईल. तर मित्रांनो, तंत्रमंत्रशास्त्रातील असा एक प्रयोग आहे की अचूक उपाय की जो आपल्या धनवैभव आणि पैशामध्ये प्रचंड वाढ करतो, असा उपाय आज आपण पाहणार आहोत. खरं तर या सृष्टीमध्ये अनेक वस्तू आहेत की ज्या लक्ष्मी प्रधान आहेत, ज्या लक्ष्मी स्वतःकडे आकर्षित करतात. या वस्तूचा योग्य वापर केला तर मित्रांनो आपल्या घरामध्ये लक्ष्मी कायम प्रवेश करत असते आणि आलेली लक्ष्मी सातत्याने वाढत राहते. तर ते त्या लक्ष्मी वा सतत वाढत राहण्यासाठी आपण काय केले पाहिजे, तिच्यामध्ये कमतरता तर कधीच येत नाही. तर मित्रांनो, आज ज्या वस्तूबद्दल आपण ही माहिती घेणार आहोत, ही एक वस्तू ही एक वस्तू प्रामुख्याने ल म्हणजे प्रामुख्याने लक्ष्मीप्रधान आहे. तिचा वापर केल्याने आपल्या कुंडलीतील शुक्र ग्रह मजबूत बनतो आणि ज्या व्यक्तीच्या कुंडलीतील शुक्र मजबूत असतो त्या व्यक्तीकडे धन पैसा पैसा आपोआप खेचला जातो. तुम्ही नोकरी करत असाल तर तुमचा उद्योगधंदा असेल तर व्यवसाय वाढेल, व्यवसाय असेल तर अगदी कोणत्याही क्षेत्रात जर तुम्ही काम करत असाल तर मित्रांनो या क्षेत्रातून पैशाची धन धनाची प्राप्ती होऊ लागते आणि या वस्तूचा वापर नक्की करावा. तर मित्रांनो, खरं तर बहुतांश श्रीमंताच्या घरामध्ये या वस्तूचा सर्रास वापर केला जातो आणि म्हणूनच कदाचित की काय या या श्रीमंताच्या घरामध्ये पैसा कधी आटत नाही. कितीही मोठे संकट येऊ द्या, त्यांचा उद्योगधंदा कितीही तोट्यामध्ये असू द्या, पुन्हा एकदा ते श्रीमंत लोक उभारी घेतात. कदाचित त्याचं कारण या व वस्तूचा जास्तीत जास्त त्यांच्या घरामध्ये वापर होत असेल. तर मित्रांनो, ही एक आपण वस्तू आपल्या किचनमध्ये ठेवू शकतो किंवा आपल्या ज्या ठिकाणी आपलं ज ज्या ठिकाणी आपली संपत्ती ठेवता, सोनं नाणं ठेवता, पैसे ठेवता, नोटांची बंडल ठेवता, त्या त्या ठिकाणी त्या व वस्तूला त्या ठिकाणी सुद्धा या वस्तूला आपण ठेवू शकतो. ज्यांना शक्य आहे त्यांच्यासाठी हा एक अत्यंत छोटा आणि प्रभावशाली उपाय मी तुम्हाला सांगणार आहे. हा उपाय करणे शक्य नसेल तर त्यांच्यापेक्षाही सरळ आणि साधे उपाय आणि प्रभावशाली उपाय आज आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर मित्रांनो, पण व्हिडिओमध्ये पुढे जाण्याआधी जर तुम्ही माता लक्ष्मीचा आशीर्वाद तुमच्यावरती सदैव राहावा असं वाटत असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. जय माता लक्ष्मी म्हणून नक्की लिहा. तर मित्रांनो, सुरुवात करूया चांदीची चांदीच्या डब्बीपासून. काही हजार रुपयांची मिळणारी चांदीची डब्बी, अगदी छोट्याशा चांदीची डब्बी आपण नक्की खरेदी करा. आणि चांदीच्या डब्बीमध्ये आता सर्वांना प्रश्न पडतो की चांदीच का, तर चांदी सोडून चालणार नाही का? कारण चांदी हा धातू शुक्र प्रदान करणार आहे, शुक्र मजबूत करणार आहे. म्हणून चांदीची छोटीशी डब्बी आणि तिच्यामध्ये फक्त पाच मगजबिया. मगजबी कोणत्याही किराणा मालाच्या दुकानामध्ये मगजबी सहज मिळून जाते.
तर मित्रांनो, ही हो ही मगजबी आपल्या कुंडलीतील शुक्र मजबूत क बनवते. अशा पाच किंवा सात मगजबिया आपण चांदीच्या डब्बीमध्ये ठेवायचे आहेत. त्यावरती थोडेसे हळदी कुंकू टाकायचे आहे आणि त्यानंतर धूप धूप ओवाळून घ्यायचे आहे आणि ही चांदीची डब्बी आपण आपल्या तिजोरीमध्ये ठेवायची आहे. त्या पैशाच्या ठिकाणी ठेवा. ही डब्बी अगदी मनोभावे ठेवा. ठेवण्यापूर्वी आपण एखादं लाल किंवा हिरव्या रंगाचं कापड आवश्यक अंतरा. तर मित्रांनो, सातत्याने तुमच्या आयुष्यामध्ये पैसा वाढत जातो. तिजोरी कधीच तुमची खाली होणार नाही, रिकामी होत नाही. अनुभव नक्की घेऊन पहा. आता बघूया, अनेक जण म्हणतील की चांदीची डब्बी खरेदी करणं आम्हाला शक्य होत नाही, तर आम्ही काय करावं? तर मित्रांनो, अशा वेळी आपण एक लाल रंगाची नोट एक लाल रंगाची नोट, वीस रुपयाची नोट लाल असते किंवा ला लाल रंगाची नोट नसेल तर कोणत्याही नोटेवरती आपण थोडे कुंकू टाकावे आणि त्यानंतर त्या नोटेमध्ये पाच किंवा सात मगज बिया आपण ठेवायचे आहेत आणि याची गुंडाळी करायची आहे. नोट गुंडाळायची आणि एका लाल रंगाच्या धाग्याने ती व्यवस्थित बांधा आणि अशी नोट आपण आपल्या पॉकेटमध्ये, पर्समध्ये ठेवू शकता. आपल्या तिजोरीमध्ये, कॅश बॉक्समध्ये जिथे तुम्ही पैसे ठेवता त्या ठिकाणी तुम्ही ही नोट ठेवू शकता. तर मित्रांनो, ही मगजबी गुंडाळलेली नोट सातत्याने पैसा खेचत राहील. तुमची तिजोरी आणि तुमचं पॉकेट कधीच रिकामं राहणार नाही. अजून एक छोटासा उपाय, ज्या चलनी नोटा आहेत आणि पा अगदी पाच रुपये, दहा रुपये, वीस रुपये, पन्नास रुपये जितक्या काही चलनी नोटा आहेत सध्या प्रचलित आहेत, त्या नोटा त्या नोटांची एक गड्डी बनवा. अगदी प छोटीशी पाच, दहा, वीस, शंभर, दोनशे, पाचशे अशा नोटा एकत्र घ्या आणि एक एक नोट घ्या आणि प्रत्येक नोटेवरती या मगजबियाची पावडर करायची आणि ही पावडर या नोटांच्या थोडे नोटांवरती थोडी थोडी टाका आणि त्यानंतर त्याची गड्डी बनवून या नोटा आपण आपल्या पॉकेटमध्ये, पर्समध्ये ठेवा आणि त्या कधीच खर्च करू नका. तर मित्रांनो, मग मगजबीचा स्पर्श झाला झालेला या नोटा जो मगज जोपर्यंत तुमच्या पॉकेटमध्ये आहे तोपर्यंत तुमच्या पॉकेटमध्ये सातत्याने पैसा खेचला जाईल तर आणि नोटा खेचल्या जातील. अत्यंत साधा आणि सोपा हा उपाय आहे. हा उपाय पण तुम्ही नक्की करून बघू शकता. आपण स्वतःसाठी सुद्धा स्वतः स्वतः लक्ष्मीप्रधान बनवण्यासाठी, शुक्र मजबूत बनवण्यासाठी एक छोटासा उपाय करू शकतो. आपल्या खाण्यापिण्यामध्ये आणि मगज बियांचा वापर करायला सुरुवात करा. विशेष करून घरातील जी कमावती व्यक्ती असेल, स्त्री असेल किंवा पुरुष असेल, जी व्यक्ती घरात पैसा कमावून आणते, जी लक्ष्मीला घरात आणते, त्या व्यक्तीच्या आहारामध्ये, खाण्यापिण्यामध्ये हा छोटासा बदल जर आपण केला तर शुक्र मजबूत बनतो, भाग्य मजबूत बनतो, चमकत चमकतो आणि प्रत्येक क्षेत्रातून लक्ष्मीही आकर्षित होऊ लागते. यामुळे आपली बुद्धी, आपलं मन ते अशा प्रकारे बदलतं की आपण योग्य प्रकारे निर्णय घेतो आणि योग्य प्रकारच्या निर्णयाचा फायदा हा भाग्याला प्रबळ बनवण्यात बनवण्यामध्ये होत असतो.
महिलांनी ही मगजबी सातत्याने आपल्या किचनमध्ये संपून देऊ नका. सातत्याने आपल्या किचनमध्ये मगजबी कायमस्वरूपी ठेवायला शिका. जितके जास्त काळ तुमच्या किचनमध्ये मगजबी असेल, माता अन्नपूर्णेची कृपा तुमच्यावरती बरसेलच, मात्र लक्ष्मीसुद्धा तुमच्या घरात स्थायी वास करेल. आपण पाहिलं असेल अनेक प्रकारच्या मिठाईमध्ये मगजबी असते, त्या मिठाईला मगजबियाच लावतात, मग बी लाडूमध्ये सुद्धा घालतात. मात्र एक गोष्ट लक्षात ठेवा, जर तुमच्या घरामध्ये निगेटिव्ह एनर्जी असेल, नकारात्मक ऊर्जा असेल तर या मगजबियांचा प्रभाव फार कमी होऊ लागतो आणि म्हणूनच घरातील नकारात्मकता दूर करण्यासाठी प्रयत्न करत चला. तसेच या मगजबिया आपण आपल्या किचनमध्ये काचेच्या भरणीमध्ये ठेवण्याचा प्रयत्न करा. माता लक्ष्मीची निरंतर कृपा आपल्यावरती होईल आणि आपल्या कुटुंबावरती कायम तिची कृपा बरसत राहील. आता पाहूया आपण पैसे घेताना ते कोणत्या हाताने घ्यावेत, जेणेकरून आपल्याकडे पैसा हा हा येतच राहील. पैसे घेताना ते नेहमी या हा या हाताने घ्या. जीवनात पैसा कधीच कमी पडणार नाही, उलट पैशामध्ये सातत्य वाढत राहील. मित्रांनो, प्रत्येकाची इच्छा असते की आपण श्रीमंत असावे, आपल्याकडे भरपूर पैसा असावा, लक्ष्मीची कृपा आपल्यावरती बसा बरसावी आणि आपल्या कुटुंबाची भरभराट व्हावी. मात्र तुम्ही यासाठी लक्ष्मी प्राप्तीच्या काही नियमाचे पालन करत असेल करत आहात का? तर काही नियम असे आहेत जे धनामध्ये कधीच ध धनामध्ये म्हणजेच आपल्या पैशामध्ये सातत्याने वाढ करतील. मग तुम्ही त्यांचे नियम पाळत आहात का? तर त्यातील काही हे नियम आहेत, तर नक्की बघू. त्यातील पहिला नियम आहे, सकाळी जो आपण पहिला व्यवहार कराल, व्यवहार म्हणजे एखाद्याला पैसे देणे किंवा त्यांच्याकडून पैसे घेणे, तर या व्यवहारामध्ये स्वतःच्या खिशातून कोणत्याही प्रकारचा कॉईन म्हणजे एक रुपयाचा असेल, दोन रुपयाचा असेल, पाच रुपयाचा असेल, दहा रुपयाचा असेल, कोणत्याही प्रकारचा कॉईन पहिल्या व्यवहारामध्ये कधीच खर्च करायचा नाही, कधीच खर्च करू नका. ज्या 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 ज्यावेळी आपण अशा प्रकारे पहिल्या व्यवहारात एखादा कॉईन खर्च करतो त्या त्या त्यावेळी आपण आपल्या पैशामध्ये घट नक्की होतो, म्हणजे पैसा समाप्त होऊ लागतो. आणि ज्याचा ज्यांचा या गोष्टीवरती विश्वास नाही त्यांनी या गोष्टीवरती स्वतः करून पाहावे, अनुभव घेऊन पहा. दुसरा नियम म्हणजे आपल्या खिशामध्ये एखादा तरी कोणता कोणता ना कोणता कॉईन अवश्य ठेवत चला आणि हा कॉईन संपूर्ण दिवसभर आपल्या खिशामध्ये राहील, तो खर्च होणार नाही, याची काळजी घ्या. तर मित्रांनो, हा उपाय आपल्या खिशातील पैशांना खर्च होऊ देत नाही. विनाकारण जे खर्च होतात त्यापासून हा उपाय आपला बचाव करत असतो आणि पैशामध्ये वाढसुद्धा करतो.
अगदी याच प्रकारे एक अत्यंत प्रभावशाली उपाय आपण बघणार आहोत. जर आपण या नियमाचे पालन करू इच्छितो पा पालन करू लागलो तर काही दिवसामध्येच आपल्याला दिसले दिसेल आपल्या पैशामध्ये वृद्धी होत आहे, पैशामध्ये वाढ होत आहे. तर मित्रांनो, आपल्या शरीराच्या दोन बाजू असतात, एक एक उजवी आणि दुसरी डावी. डावी बाजू आपल्या उजव्या आपल्या उजव्या आणि डाव्या या दोन्ही हातावर पैशाचे व्यवहार क आपण करत असतो, देवाणघेवाण करत असतो. हिंदू धर्मशास्त्रामध्ये आपण शिवपार्वती पहा, शिवशक्ती पहा, भगवान शिवशंकराचे हे नेहमी उजव्या उजव्या बाजूस स्थान आहे. उजवी उजवी बाजू म मजबूत मानली जाते. कोणत्याही गोष्टीचा अगदी सामर्थ्याने सामना करणारी ही बाजू असते. या उलट जी डावी बाजू असते ती बाजू माता लक्ष्मी पार्वती आहे, प्रत्येक शक्ती स्वरूप आहे. ती ही बाजू सर्जनशील म्हणजे नवनिर्मितीची बाजू आहे. या ठिकाणी डाव्या बाजूच्या जर आपण डाव्या बाजूचा जर आपण योग्य प्र प्रकारे वापर करू शकलो तर नवनिर्मिती साध्य करता येते, त्यांच्यामध्ये प्रचंड वाढ घडवता येते. अगदी याच नियमाचा वा वापर तंत्रमंत्रशास्त्राने केलेला दिसून येतो. तर मित्रांनो, आपण नेहमी एखाद्या व्यक्तीस पैसे देताना अगदी व्यवहारामध्ये जेव्हा तुम्ही कोणत्या जेव्हा तुम्ही पैसे द्याल, हे पैसे देताना तुम्ही नोट दुमडायला विसरू नका. त्या नोटीची घडी करायची आहे आणि ते नेहमी आपल्या उजव्या हाताने द्या. शास्त्र असं सांगतं की नेहमी उजव्या हाताने पैसे दिलेले पैसे निष्फल गोष्टीत खर्च होत नाहीत किंवा या पैशाचा दुरुपयोग होत नाही. किंवा तुम्ही एखाद्या गोष्टीवरती पैसे खर्च करता, गुंतवणूक करता, मात्र हा पैसा जर वाया जात असेल तर त्यामध्ये घट होत असेल तर अशा वेळी लक्षात ठेवा की नेहमी पैसे देताना हे आपल्या उजव्या हातानेच द्यायचे आहेत. आणखीन एक गोष्ट, नोट देताना ते नेहमी दुमडून द्या. सरळ सरळ नोटा कधीही देऊ नका. नोटांच्या दोन्ही बाजू असतात, ज्या कडा असतात त्या दुमडून ह द्याव्यात आणि द दुमडल्यानंतर नोटांच्या तुम्ही दोन्ही बाजू जिथे एकत्र येतात त्या दोन्ही बाजू आपल्या दिशेला असतील याची काळजी नक्की घ्यावी. नोटांची दोन्ही बाजू एकत्र केल्यानंतर ती बाजू नेहमी आपल्याकडे राहील अशा प्रकारे पैसा आपण द्यायचा असतो. तर मित्रांनो, लक्ष्मी पैसा या लक्ष्मी यातून पैस पैसा यातून सातत्याने एक ऊर्जेचा प्रवाहित होत असतो आणि हा प्रवाह जर सातत्याने आपल्या दिशेला असेल तर पैसा कधीच वाया जात नाही, त्यामध्ये वाढ होत राहते. आता अनेक जण म्हणतील की आम्ही सुटकेसमध्ये पैसे देतो, आणि एखाद्या पिशवीमध्ये देतो. आणि अशा प्रकारे काय करावे तर मित्रांनो, अशा वेळी या सुटकेसचं जे तोंड आहे ते उघडून ते तोंड तुमच्या दिशेला असेल किंवा पिशवी असेल तर त्याचं तोंड तुमच्या दुश तुमच्याकडे राहील याची काळजी नक्की घेऊन ते पैसे द्यावेत. हे पैसे कधीच वाया जाणार नाही. हे पैसे परतून तुमच्याकडेच येतील आणि तुम्हाला दहा पटीने आपल्यालाच लाभ देतात. हे आणि हे पैसे घेताना काय करावे तर पैसे घेताना ते नेहमी जी आपली सर्जनशील बाजू आहे, नवनिर्मितीची बाजू आहे, अशा डाव्या हाताने आपण पैसे घेत चला. आणि पैसे दे घेताना नेहमी आपल्या मनामध्ये अशी भावना असावी की पैसे आपण सर्जनशील आणि बाजूने घेतले आहेत आणि या पैशाची दिनदुगुनी रात चौगुनी प्रगती होणार आहे. या पैशाचा वापर करून आपण अजून धनवान आणि श्रीमंत बनणार आहोत. नेहमी मजबूत हाताने पैसे द्यायचे आहेत आणि घेताना नेहमी सर्जनशील बाजूने पै म्हणजेच डाव्या बा डाव्या हाताने घ्यायचे आहेत. माता लक्ष्मीची नक्कीच कृपा तुमच्यावरती बरसेल. हा माहितीपूर्ण व्हिडिओ तुम्हाला उपयुक्त जर वाटला असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा आणि आम्हाला प्रोत्साहित करा. तसेच या व्हिडिओ संपूर्ण पाहिल्याबद्दल आपण सर्वांचे मनापासून आभार. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.